गडहिंग्लजमधील गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल स्कूलच्या सुश्रुत सचिन सासने आणि रिहान जहीर अब्बास अत्तार यांची महाराष्ट्र फुटबॉल लीगसाठी निवड झाली आहे. पुण्याच्या सिंगमाई पुणे एफ सी या व्यावसायिक संघानं त्यांची निवड केली आहे. लोणावळा इथं वेस्टर्न इंडिया फुटबॉल असोसिएशन मार्फत राज्यस्तरीय सतरा वर्षाखालील लीगमध्ये ते दोघे सहभागी झालेत. स्पर्धेत राज्यभरातील सोळा संघ सहभागी आहेत. या स्पर्धेतील विजेते आणि उपविजेत्या संघांची इंडियन युथ फुटबॉल लीग स्पर्धेसाठी निवड होणार आहे. पुण्याच्या सिंगमय एफ सी संघानं गेल्या महिन्यात निवड चाचणी शिबिर घेतलं होतं. त्यानंतर निवडलेल्या सुश्रुत सासने, रिहान अत्तार या दोघांना अंतिम निवड चाचणीसाठी पुण्याला नेलं. राज्यातून निवडलेल्या दोनशे खेळाडूंमधून अंतिम संघाची घोषणा करण्यात आली. त्यामध्ये सुश्रुत सासने, रिहान अत्तार यांचा समावेश करण्यात आलाय. यापूर्वी बंगळुरू इथल्या अखिल भारतीय सतरा वर्षाखालील आंतर अकादमी स्पर्धेतही चमकदार कामगिरी करून युनायटेड स्कूलला विजेतेपद मिळवून देण्यात या दोघांनी सिंहाचा वाटा उचलला होता. ते दोघे सध्या संभाजीराव माने कनिष्ठ महाविद्यालयात अकरावीच्या वर्गात शिकत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून ते युनायटेड स्कूलमध्ये प्रशिक्षण घेत आहेत. त्यांना प्रशिक्षक दीपक कुपन्नावर यांचं मार्गदर्शन मिळालंय. निवडीबद्दल युनायटेड फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील यांनी दोघांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.